फक्त 4 फुटाची 3 फुटाची बांधायची नाही, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे मोकळ्या जनावरांसाठी जर आपल्याला मोकळं सोडता येत नसेल तर 2-2.5 फुटाची दोरी 10 फुटाची 15 फुटाची करायची, म्हणजे ज्याला जिथं बसेल तिथं ते बसता येत राहतं. मुक्त संचार पद्धतीची संकल्पना पूर्ण. सोप्या गोष्टी आपण जर अवलंबल्या तर त्याचा आपल्याला फायदा होत राहतो. ज्याची हे गाई आणि म्हशींप्रमाणे आहे. जशी गाय आणि म्हैस पहिल्याच 1 तारखेला जर भरवलं तर ती जनावर ठरत नाही, कारण त्याच्यानंतर ते 21 दिवसानंतर येईल ह्याची खात्री नसते. आणि 10 माज असे असतात विकृत की त्याच्यामध्ये एकदा उलटायला सुरुवात झाली की मग सुधरतच नाही. कितीतरी दिवस आपल्याला त्याच्यातच वेळ घालावे लागतात. उलटायला लागले, उलटायला लागले, उलटायला लागले, उलटायला लागले. एकही जनावर उलटायची गरज नाही. 21व्या दिवशी माझावरती आली त्याची खात्री आपल्या डायरीतल्या नोंदीप्रमाणे झाली. एकदाच भरवली की जनावर गाभण. कालवडींचा तोच नियम. पहिल्यांदा माझावरती आल्यानंतर महिन्यानंतर दुसऱ्यांदा येईल, नंतर 25 दिवसानंतर येईल आणि तिसऱ्यांदा मात्र 21 दिवसानंतर येत राहील. चक्र नियमित झालं. नियमित मधला पहिला माज आपण लक्षात घेतला, पहिल्या माजाला गाभण. एकदा का जनावर गाभण ठरली की अशा जनावरांच्या बाबतीमध्ये आपल्याला काळजी फारशी करावी लागत नाही. पण प्रसूतीच्या अगोदरपासूनची तयारी सगळ्यात उपयोगाची असते. 2-3 महिने अगोदर जर खुराकाची मात्रा वाढवली तर गुटगुटीत वासरू तयार होत राहतात. कालवडी वगैरे आपण धष्टपुष्ट म्हणतो, बाकीच्यांच्या धष्टपुष्ट, आपल्याकडच्या कालवडी वगैरे गुटगुटीत झाल्या पाहिजेत. आणि गुटगुटीत म्हणजे 35 किलोच्या पुढे संकरित गाईची कालवड, 40-42 किलोला म्हशीची वगार एवढी पडली पाहिजे. ही सगळी तयारी पहिल्या 2 महिन्याची असते. आणि अशा प्रकारची जर तयारी चांगली झाली तर निश्चितच आपल्याला जनावरांच्या कडून मिळणारा जो फायदा आहे तो वाढतो. 2 महिने अगोदर खुराकाची थोडीशी तयारी केली, कास चांगली तयार झाली. बऱ्याच लोकांना असं वाटतं की मोठं वासरू तयार झालं तर वितांना अडथळे येत राहतील. अजिबात नाही. कुठल्याही जनावराच्या बाबतीमध्ये विण्यामध्ये अडथळे येण्याची शक्यता वासराच्या वजनावरती नसते. त्याचं कारण असं आहे की गाईचं जेवढं वजन, म्हशीचं जेवढं वजन, त्याच्या 10%च वासरू तयार होत राहतं. आपली 600 किलोची गाय असली, 40-42 किलोचं वासरू तिला बाहेर टाकणं काहीही अवघड नाही. आणि म्हणून धष्टपुष्ट वासराची कष्ट प्रसूतीसाठी भीती बाळगायची गरज नाही. प्रसूतीच्या वेळी काळजी घेणं गरजेचं असतं आणि ही काळजी लांबून असते, जवळून नसते. लांबून बघायचं की काय काय चाललंय ते, आणि जे चाललंय ते असेल तर आधीच डॉक्टरांना सांगून ठेवता येत राहतं. म्हणून एकही जनावरांमध्ये कष्ट प्रसूती होत नाही. व्याल्यानंतरचा मोठा अडथळा जर कुठला असेल तर तो वार पडायचा. मंडळी, 4 तासात ते 6 तास सोपी गोष्ट आहे. वार सुटणं असतं आणि वार.